नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा जानेवारी सायंकाळचे साधारणतः सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम तर राज्यात पुन्हा एकदा तापमानात घट व्हायला सुरू झालेली आहे. विदर्भातील पूर्वेकडील भागांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअस, उत्तरेकडील महाराष्ट्राचे तापमान आहे या ठिकाणी सुद्धा चौदा अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलेलं आहे तापमान. पुणे म्हणजे शिवाजीनगरमध्ये, त्यानंतर इकडे महाबळेश्वरच्या आसपास बऱ्यापैकी तेरा चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. कोकण किनारपट्टीला मात्र तापमान अजूनही सरासरीहून थोडंसं अधिक आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सरासरीहून अधिक आहे. फक्त विदर्भाच्या भागांमध्ये त्यात लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांमध्ये तापमान सरासरीच्या जवळ पोचलंय. बाकी मध्य महाराष्ट्र आणि या ठिकाणी कोकणात अजूनही तापमान सरासरीहून थोडंसं अधिक आहे. फक्त महाबळेश्वरचा अपवाद वगैरे ज्या ठिकाणी तापमान सरासरी इतकं पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर राज्यात जे काही वारे आहेत ते उत्तरेकडून अशा प्रकारे येत आहेत. विदर्भावाटे राज्याच्या अंतर्गत भागात पोचत आहेत. काही ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे वारेही आहेत, मात्र ते सुद्धा हे वारे उत्तरेकडून आल्यानंतर पूर्व पश्चिम अशा प्रकारे बदल होत आहे वाऱ्याच्या दिशेमध्ये आणि त्यामुळेच किनारपट्टीच्या भागांमध्ये पूर्वेकडून वारे जेव्हा वाहतात तेव्हा तापमान वाढ होत असते, खास करून दिवसाचे तापमान वाढत होत असते. तर ही दिवसाच्या तापमानाची वाढ कोकण किनारपट्टीला जाणवत आहे. बाकी राज्यात थोडंसं कोरडं वातावरण आहे आणि थंडी त्यामुळे थोडीशी वाढलेली आहे. जर पावसाचा अंदाज घेतला तर पावसाची शक्यता नाही. थंडीचं बोलायचं झालं तर पुणे साताऱ्याच्या काही भागांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस दरम्यान राहील. त्यानंतर नाशिक अहिल्यानगरपासून तिकडे सोलापूरचे काही भाग आहेत, भंडारा गोंदिया नागपूरचे भाग आहेत, यवतमाळ चंद्रपूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस, थोडंसं किनारपट्टीपासून दूर गेला तर चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळेल. मराठवाडा आणि राहिलेल्या राज्यातही तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता दिसते. म्हणजे राज्यात थंडी ही हळूहळू वाढत आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.